नमस्कार, बातमीपत्र सगळ्यांचं स्वागत. महत्त्वाची बातमी पाहूया. माझ्या जीवाची आवडी पंढरपुरा नेईन गुढी या अभंगातील भावना व श्रद्धेप्रमाणे विदर्भातील संत नगरी शेगाव येथून 33 दिवसांपूर्वी निघालेली गजानन महाराज यांची पालखी आज 4 जुलै रोजी भूतलावरील वैकुंठ म्हणून विख्यात पंढरपुरामध्ये दाखल झालेली आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तब्बल 33 दिवस राज्यातील 9 जिल्ह्यातून 750 किलोमीटर या खडतर पायी प्रवास करून आणि अंगावर ऊन पाऊस झेलत ही पालखी श्री क्षेत्र पंढरपूर नगरीत दाखल झाली आहे. या पालखीत वस्त्रधारी 700 वारकरी, 9 वाहन, 2 अश्व बँड पथकाचा समावेश आहे. शेगाव येथील गजानन महाराज संस्थानची ही पालखी पंढरपूर येथे 9 जुलैपर्यंत मुक्कामी राहणार आहे. पावलो पंढरी वैकुंठ भुवन धन्य आजी दिन सोनियाचा या अभंगाप्रमाणे आलेले वारकरी भरून पावल्याची भावना व्यक्त करीत असल्याचे यावेळी दिसून आलंय. राज्यासह देश विदेशातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शेगाव येथील गजानन महाराज पालखीचे आज मंगळवेढा येथील विसाव्यानंतर पंढरपुरामध्ये आगमन झाले आहे.